लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात भाजपचा सुपडा साफ होण्यास सुरुवात झाली आहे. राज्याच्या वेगवेगळ्या भागातून आता वेगवेगळ्या कारखानदारी असतील किंवा कृषी उत्पन्न बाजार समिती असतील किंवा सहकार खरेदी विक्री संघ असतील, यांच्या निवडणुकांना जोर झाला असून आता भाजपची राज्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून आता हकालपट्टी सुरू झाली आहे. महाराष्ट्रामधून बातमी येते थेट संभाजीनगर जिल्ह्यातून. संभाजीनगर जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील साखर कारखान्यावरती प्रशांत बंब यांना मोठा धक्का बसला आहे. या भागावरती शिवसेनेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांनी म्हणजे शिवसैनिकांनी या ठिकाणी प्रशांत बंब यांना धूळ चारत या ठिकाणी आपला शिवसेनेचा भगवा फडकवला आहे. कारखानदारीच्या या निवडणुकीमध्ये सध्या शिवसेनेने पंधरापैकी पंधरा जागा जिंकत यामध्ये भाजपला धुईपछाड केलेला आहे. लोकसभा निवडणुकीनंतर भाजपला बसलेला हा दुसरा मोठा झटका संभाजीनगरमधून येत आहे. आता भाजपला लोकांनी दूर केला आहे, भाजपला लोक जवळ करत नाहीत असा संदेश सध्या महाराष्ट्रात सगळीकडे जात होता. यानंतर आता भाजपची महाराष्ट्रातून सगळ्या जिल्ह्यातून पिछाट होऊ लागली आहे. सर्वात जास्त आमदार असताना, सर्वात जास्त खासदार असताना भाजपची अशी अवस्था महाराष्ट्रात होते, तर आता नऊ खासदारानंतर भाजपची अवस्था काय होईल हा विचार तुम्ही करून बघा, असं देखील सध्या सगळीकडे सांगितलं जात आहे. त्यामुळे आगामी विधानसभेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनीच भाजपची संपूर्णपणे वाट लावली असं सध्या शिवसेनेच्या नेत्यांकडून टीका टिप्पणी होत आहे. मित्रांनो, हा विजय उद्धव ठाकरेंचा, हा विजय शिवसैनिकांचा आहे, हा विजय शिवसेनेचा आहे असं म्हणत शिवसेनेचे नेते आता हा जल्लोष साजरा करत आहेत. आपल्याही प्रतिक्रिया या विजयाबद्दल द्या. धन्यवाद.